नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत विविध पदासाठीच्या परीक्षा झाल्या आहेत. मित्रांनो, काही पदासाठीचा निकाल सुद्धा डिक्लेअर झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही निकाल कशा पद्धतीने पाहणार? छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे जिल्हा परिषद असेल किंवा रत्नागिरी जिल्हा परिषद असेल, प्रत्येक जिल्हा परिषदचा तुम्ही निकाल कशा पद्धतीने चेक करणार आणि कोणकोणत्या जिल्हा परिषदचा निकाल लागलेला आहे याची सविस्तर इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला या ठिकाणी देतील. तर मित्रांनो, सर्वप्रथम जिल्हा परिषद रत्नागिरीच्या अंतर्गत निकाल प्रकाशित झाला आहे. ज्यावेळेस तुम्ही जिल्हा परिषद म्हणजे zpratnagiri.org टाकाल त्यावेळेस तुमच्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जिल्हा परिषद रत्नागिरी भरती प्रक्रिया 2023च्या जाहिरातीनुसार घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेचा निकाल संवर्ग आहे वरिष्ठ सहाय्यक लेखा. वरिष्ठ सहाय्यक लेखा याच पदासाठीचा निकाल या ठिकाणी घोषित झाला आहे. 17/1/2024 रोजी म्हणजे आजच्या तारखेला या ठिकाणी निकाल घोषित झाला आहे. तर निकाल डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला व्ह्यू या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करावा लागेल. व्ह्यू या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन PDF तुम्हाला डाउनलोड होईल. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, निकाल तुमच्यासमोर अशा प्रकारे या ठिकाणी डाउनलोड होत आहे. IBPS याच कंपनीच्या फॉर्मॅटमध्ये निकाल या ठिकाणी डिस्प्ले होत आहे. जसा अर्थ व सांख्यिकीचा निकाल टाईप करून त्यांनी सेंड केला होता तशा प्रकारचा नाही, तर IBPSच्याच फॉर्मॅटमध्ये हा निकाल असेल. मराठीसाठी 15 प्रश्न, इंग्रजीसाठी 15 प्रश्न, जनरल अवेअरनेस म्हणजे GKसाठी 15 प्रश्न, रिझनिंगसाठी 15 प्रश्न आणि टेक्निकलचे 40 क्वेश्चन, अशा प्रकारे तुमचे 100 प्रश्नाचे आणि 200 गुणाची ही परीक्षा होती. तर या ठिकाणी तुम्ही मेरिटसुद्धा पाहू शकता का की एकूण 9 पेजेसची ही PDF आहे. तर या ठिकाणी पहा, मेरिट लिस्ट नंबर, त्यानंतर एकूण तुम्हाला किती मार्क्स आहेत, कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही अर्ज केला, तुमची डेट ऑफ बर्थ का आहे, कोणत्या सेक्शनला तुम्हाला एकूण किती मार्क आहेत, संपूर्ण इन्फॉर्मेशन या रिझल्टमध्ये तुम्हाला पाहता येतील. सध्या तरी मित्रांनो, जिल्हा परिषद रत्नागिरीचा वरिष्ठ सहाय्यक लेखा या पदासाठीचा निकाल घोषित झाला आहे. ज्यावेळेस इतर जिल्हा परिषदचे निकाल घोषित होतील त्यावेळेस सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपडेट देऊया. प्रत्येक जिल्हा परिषदची निकाल पाहण्याची जी लिंक असेल ती लिंक आपल्या टेलिग्राम चॅनल आपण अपलोड केली. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या आणि रत्नागिरी जिल्हा परिषदचा जो निकाल असेल तो निकाल सुद्धा आपण PDF स्वरूपामध्ये आपल्या टेलिग्राम चॅनल आपण अपलोड केला. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. निश्चितच स्वरूपामध्ये उद्यापर्यंत सर्व जिल्हा परिषदचे निकाल या ठिकाणी जाहीर होतील. अशा प्रकारे मित्रांनो एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.